तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली असून अर्ज माघारीची मुदत संपल्यानंतर नगराध्यक्षपदासह तेवीस नगरसेवक पदांच्या निवडणुकीचे चित्र ची स्पष्ट झालं आहे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानुसार सर्वपक्षीय उमेदवारांनी प्रचाराचा धुराळा सुरू केला असून प्रभाग स्तरावर भेटीघाटी आणि प्रचार फेऱ्यांनी वातावरण ढवळून निघाले आहे साईनगरीच्या प्रवेशद्वारापासून सुरू होणाऱ्या अत्यंत महत्वाच्या प्रभाग एक मध्ये यंदा महायुतीने अत्यंत अनुभवी आणि सामान्य जनतेशी नाळ जोडलेल्या उमेदवारांना मैदानात उतरवलं आहे शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष म्हणून यशस्वीपणे जबाबदारी पार पाडलेले निलेश मुकुंदराव पोते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हे चिन्ह घेऊन सर्वसाधारण जागेसाठी पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरले आहे त्यांची प्रशासकीय जाण आणि स्थानिक लोकांमधील विश्वास त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरत आहे त्यांच्या जोडीला अनुसूचित जाती महिला या आरक्षित जागेवर भारतीय जनता पक्षाच्या सुनीता मंगेश त्रिभुवन कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे राष्ट्रवादीचे घड्याळ आणि भाजपचे कमळ अशी महायुतीची एकत्रित ताकद या प्रभागात पाहायला मिळत आहे निलेश कोते आणि संगीता त्रिभुवन यांनी मतदारांना भेटण्यासाठी सुरुवात केली यावेळी उमेदवारांना मतदारांकडून अतिशय भावनिक आणि उत्साहाचा प्रतिसाद मिळाला स्थानिक नागरिकांच्या प्रेमापुढे सर्वच जण भाऊक झाल्याचे दिसून आले यावेळी बोलताना माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त केली जनतेचं आपल्यावर असलेलं प्रेम आणि विश्वास पाहून सामान्य जनतेची साथ हीच विजयाची खरी पावती असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानात मतदार राजा नेमका काय कौल देतो आणि महायुतीच्या या घड्याळ कमळ युतीला जनमताचा कौल मिळतो का हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे शिर्डीनगर परिषदेची निवडणूक सुरू आहे त्या संदर्भात प्रभाग क्रमांक एक मध्ये आम्ही सर्व उमेदवार म्हणजे आमचे दोन उमेदवार या ठिकाणी प्रचाराला कालच सुरुवात केली काल लक्ष्मीनगर परिसरामध्ये लक्ष्मी मातेच्या चरणी नारळ वाढवून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज गावठण परिसर जो मंदिर परिसर आहे सद्गुरू साईबाबांचा सा, त्या ठिकाणी आम्ही येऊन बाबांच्या चरणी नतमस्तक झालो हनुमानाच्या चरणी नतमस्तक झालो त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला द्वारकामेमध्ये बाबांच्या चावडीमध्ये जाऊन दर्शन घेतलं त्याचबरोबर ताईम खान बाबांचं जे शक्तीपीठ आहे त्या ठिकाणी देखील आम्ही वंदन केलं आज खऱ्या अर्थानं आज गावठाणामध्ये पाहिलं तर निश्चितच सर्व मतदारांची भावना ही महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी दिसते कारण एक पलीकडचं चित्र पाहिलं विरोधकांचं तर विरोधकच शिल्लक राहिलेलं नाही अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी आहे आणि सुज्ञ मतदार आहे गावठाणामधला जो आमचा मंदिर परिसरातला मतदार आहे तो अतिशय सुज्ञ मतदार आहे तो निश्चितच महायुतीच्या उमेदवारांच्या म्हणजे कमळ आणि घड्याळ या चिन्हाच्या मागे त्यांच्या आशीर्वाद कायम राहतील असं वाटतं आणि अनेक गोष्टीचा या ठिकाणी प्रश्न देखील असले तरी उत्तर एकच आहे ते म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आज आम्ही चांगल्या प्रकारचं काम करणार देखील आहोत आणि करत देखील आहोत खरंतर आज आम्ही गावठण परिसरामध्ये आहे स सर्व आमचे व्यावसायिक बंधू या ठिकाणी आहेत आणि बऱ्यापैकी छोटे मोठे जे व्यापारी आहेत ते देखील आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या काही मोठ्या समस्या नाही आहेत परंतु निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या सर्व समस्यांचं निराकरण करण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्हाला आम एक उमेदवार म्हणून आणि एक शिर्डीचा नागरिक म्हणून देखील करायचं आहे कारण खऱ्या अर्थानं निवडणूक ही दोन पाच दिवसाची असते परंतु या निवडणुकी नंतर देखील जनतेमध्ये राहून काम केलं पाहिजे या मताचं मी आहे त्याच्यामुळे एक एक निश्चित चांगल्या प्रकारची भावना मतदारांची आहे आणि मतदार शंभर टक्के आज महायुतीच्या आणि आमच्या बरोबर आहेत असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे माझं नाव सुनीता मंगेश्री भवन आमच्या संघ निलेश दादा कोते हे एक वार्ड क्रमांकामधून उमेदवार आहे आमचा लाडक्या बहिणींचा प्रचार चालू आहे सरकारच माय आहे लाडक्या बहिणीचं सरकार आहे तर बाबाच आमच्या वार्डमध्ये आहे बाबांचे आशीर्वादच आम्हाला आहे खूप छान सांगतात लोक हो तुम्ही आमच्याकडे येऊ नका आम्ही तुमच्या पाठीशीच आहे बाबांचे आशीर्वाद बी आमच्या पाठीशीच कारण बाबाच आमच्या वार्डमध्ये आहे